श्री स्वामी समर्थ कोजागिरी पौर्णिमा का व कशी साजरी करायची दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या वर्षी आपण कोजागिरी पौर्णिमा साजरी करणार आहोत शरद पौर्णिमेची रात्र चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस या एकोणचाळीस मिनिटात करायचा असतो भगवान इंद्र लक्ष्मी चंद्र कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते शक्यतो हा उत्सव प्रत्येकाने आपल्या घरीच करावा उपरोक्त वरील देवता या दिवशी पृथ्वी तलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात त्यांना अमृताचा म्हणजेच दूध नैवेद्य करावा पूजाविधी मांडणी मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याचा जोड पानावर श्री गुरुपीठातून घेतलेले सिद्ध श्रीयंत्र ठेवावे हे यंत्र उपलब्ध नसल्यास सुपारी ठेवावी दुसऱ्या जोड पानावर कुबेराचे प्रतीक म्हणून श्री गुरुपीठातून घेतलेले सिद्ध लक्ष्मी कुबेर यंत्र ठेवावे हे यंत्र उपलब्ध नसल्यास सुपारी ठेवावी तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा त्यात आंब्याचा डगळा इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यावा चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवावा अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवावी रात्री ठीक बारा ते बारा तीस या तीस मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवावे जेणेकरून चंद्रदेवता देवता रूपात अमृताचा प्रसाद देतात बारा तीस वाजेला पूजेच्या पाटासमोर पाण्याचे भरीव चौकोनी मंडल करून त्यावर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद कुंकू पांढरी फुले अक्षता अष्टगंध वाहून पूजा करावी दुपारीच तुळशी पत्र तोडून ठेवावे त्यात एक तुळशी पत्र टाकावे व नैवेद्य दाखवावा व पुढील प्रार्थना म्हणावी ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा जर पूजनासाठी सुपारीचा वापर केला असेल तर याच सुपाऱ्या जपून दरवर्षी पुजाव्यात व दर कोजागिरीस व लक्ष्मी पूजनाच्या दिवशी त्यांची पूजा करावी बारा ते बारा तीस या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी लक्ष्मी प्राप्तीची सेवा श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा माळ जप श्रीलक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ श्री कुबेर मंत्र एक माळ सोळा वेळा श्रीसुक्त व्यंकटेशोत्र एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय वाचावा ही अतिशय लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे लक्ष्मी म्हणजे श्री शोभा लक्ष्मी अनेक प्रकारची आहे वित्तलक्ष्मी गुणलक्ष्मी भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारचे लक्ष्मी जाग्रत माणसाला मिळते आळशी प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही देवी महालक्ष्मी ही परम दयाळू आहे कृपाळू आहे ती हित करणारी आहे पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते त्रास देते कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते पण जे जागरण करतात वरील सेवा करतात त्यांना सुख समाधान संपत्ती लाभते कोण जागतो आहे कोण जागरती यावरून या, या पौर्णिमेला कोजागिरी असे नाव पडले याच पौर्णिमेचे रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतो वारंवार तो कोजागरता असे विचारतो यावरून हे नाव रूढ झाले आहे